एका क्रिकेटरने एका अभिनेत्रीला डेट केल्याची बातमी नेहमीच सर्वांचं लक्ष वेधून घेत असते. असो, देशात बॉलिवूड आणि क्रिकेट चाहत्यांची कमतरता नाहीये आणि अशा परिस्थितीत जेव्हा जगातील अव्वल क्रिकेटपटूंपैकी एक Sachin Tendulkarचं नाव जेव्हा बॉलिवूड अभिनेत्री shilpa shirodkarसोबत जोडलं गेलं होतं तेव्हा ते खूपच चर्चेत आलं होतं. दोघांच्या अफेअरची चर्चा चांगलीच रंगली होती. दोघं एकमेकांच्या जवळ असल्याच्या आणि फक्त चांगले मित्र असल्याच्या अफवा देखील पसरल्या होत्या. दोघेही एकाच महाराष्ट्रीयन कुटुंबातील असून ते जवळ येत असल्याची अफवा पसरली होती. पण सचिनने मात्र या अफवांना स्पष्टपणे नकार दिला आणि ते दोघंही कधीच भेटले नसल्याचं त्यांनी म्हटलं. शिल्पानेही कधीही ते जाहीरपणे स्वीकारलं नाही किंवा नाकारलंही नाही. नव्वदीच्या दशकात देशातील सर्वात मोठ्या बॅचलरपैकी एक असलेल्या सचिनच्या लग्नाच्या कथा प्रत्येक मासिकाची कव्हर स्टोरी बनली होती. अतिशय शांत आणि सौम्य प्रतिमा असलेल्या आणि वादांपासून दूर राहणाऱ्या Sachin Tendulkarचं नाव अभिनेत्री shilpa shirodkar सोबत जोडलं गेलं होतं. रिपोर्टनुसार दोघंही महाराष्ट्रीयन कुटुंबातील असल्यामुळे लग्नबंधनात अडकणार होते. इंडिया टुडेला दिलेल्या मुलाखतीत सचिन म्हणाला होता की त्याने त्याच्या आणि shilpa shirodkarच्या अफेअरच्या बातम्या काही मासिकात वाचल्या होत्या, मात्र हा मूर्खपणा असल्याचं त्याने सांगितलं. सचिन म्हणाला, माझं आणि shilpa shirodkarचं अफेअर असल्याचं मी वाचलं होतं, पण प्रत्यक्षात आम्ही दोघंही एकमेकांना अजिबातच ओळखत नाही. मात्र लवकरच सचिनने अंजलीसोबत लग्न करून सर्वांना गप्प केलं. सचिन आणि अंजली पहिल्यांदाच मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर एकमेकांना भेटले होते. सचिन सामना खेळून संघाबरोबर परतत असताना अंजली आईला घ्यायला आली होती आणि दोघेही पहिल्याच नजरेत प्रेमात पडले होते.
शिल्पाने देखील ऐन उमेदीत अभिनयाला रामराम ठोकत लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार साली शिल्पाने लंडन स्थित मर्चंट बँकर असलेल्या प्रेश रणजीतसोबत लग्न उरकून टाकलं. प्रेशशी लग्न झाल्यानंतर ती युकेला गेली. लग्नानंतर शिल्पाला चित्रपटसृष्टीत देखील काम मिळवणं कठीण झालं. म्हणूनच तिने त्यांची मुलगी अनुष्का रणजीत हिच्या संगोपनावर लक्ष केंद्रित करण्यासाठी अभिनयातून पूर्णपणे ब्रेक घेण्याचा निर्णय घेतला.
वीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी जन्मलेल्या shilpa shirodkarने वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी अभिनय क्षेत्रात प्रवेश केला. शिल्पाला शाळेत किंवा शिक्षणात फारसा रस नव्हता, त्यामुळे तिने केवळ दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. शिल्पाच्या बहिणीचे नाव नम्रता शिरोडकर असं आहे. ती देखील तिच्या काळातील एक प्रसिद्ध अभिनेत्री होती. नम्रताने साऊथ सिनेमाचा सुपरस्टार महेश बाबूशी लग्न केलंय. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.